नमस्कार, सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर मी आज ओल्या नारळाची बर्फी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं साहित्य घेतलेले, एक वाटी खिसून घेतलेला ओला नारळ, पाऊण वाटी साखर घेतलेली या, काजू आणि पिस्त्याचे काप घेतले त्या आणि बदामाचे, वेलची पूड घेतलेली या आणि तूप घेतलेलं आहे.
मी इथं गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली या. या कढईमध्ये मी एक चमचा तूप टाकून घेणार आहे. या कढई पण छान गरम झालेली या. हे तूप जे आहे ना ती का नाही मी सगळ्या कढईत उलटण्याने पसरून घेणार आहे या. आणि छान तूप पण वितळलेले. तूप वितळल्यावरती त्याच्यात खोबऱ्याचा खीस टाकून घेणार आहे या. इथं खोबऱ्याचा खीस टाकून घेतल्यावरती ते थोडंसं उलटण्याने मी तुपामध्ये मिक्स करून घेणार आहे. तुपात मिक्स झाला की लगेचच त्याच्यामध्ये साखर टाकून घेणार आहे, कारण ओल्या नारळातलं दूध जे असतं ना ते मी आटून देणार नाही आणि ते साखर दुधामध्ये छान विरघळून घ्यायची, म्हणजे आपल्या वडीमध्ये साखर खाताना कचकच करत नाही. हे जे मिश्रण आहे ना ते सारखं हलवत राहायचं, नाहीतर ते कढईला चिटकतं आणि कढईला चिटकलं की मग लगेच आपल्या वडीला पण काळसर कलर येतो. इथं नारळाच्या मिश्रणाला आणि साखरेला आपल्या छान पाणी सुटलेलं आहे आणि साखरेचा चांगला पाक पण झालेला आहे. हे मिश्रण जरा वेळ असंच हलवत राहायचं. हलवल्यामुळं हे घट्ट पण पटकिरणी होतं आणि ह्याची वडी पण छान बनते, त्याच्यामुळे सारखं थोडंसं जास्त हलवत राहायचं. वेलची पूड टाकून घ्यायची ही मिश्रण तयार होत होत आल्यावर आणि इथं मिक्स करून घ्यायचं. आता आपलं इथं वडी करण्यासाठी मिश्रण तयार झालेले, तर मी आता ते एका ताटामध्ये काढून घेणार आहे.
इथं आपली का नाही परफेक्ट अशी नारळाची वडी तयार झालेली आहे. आणि आता हे मिश्रण जे आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. इथं एका ताटाला मी का नाही तूप लावून घेणार आहे. मी जेवढं मिश्रण आहे तेवढंच ताट पण घेतलेलं आहे, तर मी त्याला तूप लावून घेते. हे जे मिश्रण आहे ते आपण ताटामध्ये ओतून घेऊया आणि उलटण्याने आपण चांगलं पसरून मस्त असं घ्यायचं.
ही वडी छान अशी पसरवून घ्यायची आणि मग नंतर थोडीशी हाताने चेपून घ्यायची आणि चेपल्यानंतर मगच त्यालाही करायचं. त्याच्यावरती काजू बदामाचे आणि पिस्त्याचे तुकडे घालून घेणार आहे मी आणि ते थोडेसे हाताने चेपून घेणार आहे आणि त्याला नंतर एक तासभर ठेवणार आहे. एक तासभर ठेवलं ना मगच त्याचे काप पाडून घ्यायचे चाकूनी. आणि खोबऱ्यामुळं हळूहळू चाकूने काप पाडून घ्यायचे. इथं आपली का नाही नारळाची वडी तयार झालेली आहे. नारळी पौर्णिमा स्पेशल.